हे बघा अवकळा बघा त्याची, पूर्ण ट्रॉलीतून तिकडे जायचं तेव्हा घेतलाच. बापरे, ए फेकू नको रे दादा. पुढे स्पीड ब्रेकर आहे का ग? ठोकलं असतं ना आत्ता बाबा. करू माझे मेन वस्तू घ्यायच्या आहे आणि असे बेबी प्रूफ भेटतील का?
काय घ्यायचं?
बेबीने किती तोडलं तरी नाही,
आले टाकल्यानंतर तुमच्या पॅन्टचा डाग निघेल का तो?
पॅन्टचा कलर पण निघेल. कोणी जे माझे कप तोडले ना ते,
आम्ही चाललो कोकोसाठी शॉपिंग करायला. कोकोच्या खाण्याची पण शॉपिंग आणि कपड्यांची पण शॉपिंग. कोकोसाठी शॉपिंग करायची ना आज?
हो कोकोसाठी शॉपिंग. आणि कोकोने जे माझे कप तोडले ना ते कप घ्यायचे मला. माझे कप तोडून टाकले कोकोने. आम्ही गाडी आणली.
कोकोचं मखाणा संपलेत, अजून काय संपलंय, तूप संपलंय आणि त्याचं इंद्रायणी राईस सुद्धा संपलाय. तर सो ते सगळं काही घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता स्मार्ट बाजारला. आणि कोकोसाठी थोडे कपडे पण बघायचे होते, कारण की थोडं त्याचा फोटोशूट करायचा आहे मला, त्याच्यामुळे. बापरे, त्याला वाटलं कुठे चाललंय बघा ना, गाडीमधून ते गॉगल घेतायत, लगेच रडायला लागला.
कोको, ए सिक्रेट कोको, मी फक्त चष्मा घ्यायला आलो गाडीत. ए कोको, भूकंप आमचा भूकंप, आमचा भूकंप, भूकंप आहे तू.
त्याला वाटलं तुम्ही त्या मोठ्या गाडीमध्ये चालले की.
हा मग तुला घेऊन जाईल ना बाबड्या, ती गाडी तुझी ना. पाहून घेतो त्याच्या गाडीला काही झालं नाही ना.
पाणी बघा ना किती साचले,
हे बघा, जिथे मी गाडी पार्क करतो ना तिथे पाणी बघा किती साचलंय. पूर्ण शूज मध्ये पाणी घुसून जातं माहिती का. मी मग आलो ना गाडी लावायला तेव्हा.
मस्तपैकी पाऊस पडून गेलाय आणि एकदम थंडगार वारा सुटलाय आणि साईडने पूर्ण हिरवं हिरवं वातावरण, खूप छान एकदम प्रसन्न वाटतंय खरंच है ना.
मज्जा येते मज्जा. हो.
आणि कोको पण हॅपी झाला, सकाळपासून बाहेर नव्हता ना.
पुढे स्पीड ब्रेकर आहे का ग? ठोकलं असतं ना आत्ता बाबा. आत्ता मस्त गाडी पार्क केली आणि जे वाटलं होतं तेच झालं. आम्ही आहे ना थोडं लवकर निघालो आज. रोज आम्ही साडेसात पावणे आठला जायचो भाजीपाला घ्यायला, पण आम्ही काय व्हायचं, जेव्हा आम्ही जायचो मार्केटला तेव्हा मार्केट बंद झालेलं असायचं. आज लवकर आलो तर म्हटलं त्या उद्देशाने तरी आम्हाला भाजीपाला भेटेल, पण आजही आमचा प्लॅन फ्लॉप झाला.
नाही भेटला
सात वाजलेत, सात, अजून पूर्ण दिवस पण नाही डाऊन झाला.
त्या साईडला असं, पण तिकडे पाणी खूप होतं ना.
तिकडे पाणी खूप आहे त्यामुळे तिकडे नाही गेलो. जिथं आम्ही रेग्युलर जातो तिथे गेलो, पण ते बंद होतं. सो आता आलो आम्ही स्मार्ट बाजारला, थोडीशी शॉपिंग करू. माझे मेन वस्तू घ्यायच्या आहे आणि असं बेबी प्रूफ भेटतील का?
काय घ्यायचं?
बेबीने किती तोडलं तरी नाही तुटलं पाहिजे.
काय घ्यायचंय?
कप घ्यायचंय, तूप घ्यायचंय, तूप तर याला घ्यायचंय. अजून बरंच सामान आहे, आता वरती गेल्यावर बघू काय आहे काय. अय कोकांग, तोडणार नाही ना तू आता?
गायला बघतोय तो पहिल्यांदा.
पहिल्यांदा नाही, बऱ्याच वेळा पाहिले प्रिया त्याने.
गाय नाही, कुत्र्याला बघितलंय, मांजरीला बघितलं, गायला आजच बघितलं.
हा कुत्र्याला पाहिलं बरोबर, गाय नाही बघितलेले. अय कोकांग, कोकांग चला जाऊ, चला आपण मध्ये.
नेहमीप्रमाणे माझं पिल्लू असं बसलंय.
शॉपिंगची सुरुवात होती ती म्हणजे पहिले बायकोची खरेदी.
कितीला घेतलं आपण तिकडे?
शंभर रुपये, ऐंशी रुपये.
वन नाईन.
मला वरती घेऊन आली कोकोची शॉपिंग करायची म्हणून. कोकोची शॉपिंग करायची का तुझी करायची पहिले ते सांग.
इथे माझं दिसतंय का तुम्हाला काही? तुमचं दिसतंय, मी तुमचं नाईट पॅन्ट नको तुम्हाला?
मला नकोय, मला तर काहीच नाही घ्यायचंय. नाही.
नाही तर नाही, मला बघते मी. चला.
आता हे जे कपडे आहेत ना आजूबाजूला दिसत आहेत ना, ते आमच्या लिस्टमध्ये नव्हते बरं का, पण आता प्रियाने ऍड केले ते, म्हणजे अजून ऍड नाही केले, सर्चिंग चालू आहे. आता विंडो शॉपिंग करते की घरी शॉपिंग करते बघू. बरेचदा लिस्टमधले नसलेले प्रोडक्टच लवकर घेतले जातात. जसं जसं आपण फिरतो मॉलमध्ये तसं तसं आपल्याला बघायला मिळतं आणि त्या हिशोबाने मग बायको नवऱ्याचा खिसा कापायला सुरुवात करते. तर कपड्यांच्या सेक्शनला आम्ही जाऊन आलो आणि आम्हाला काय कोकोच्या साईजचे कपडे मिळाले नाही, म्हणून कोको दादाला परत खाली घेऊन आलो आम्ही.
ते आलं टाकल्यानंतर तुमच्या पॅन्टचा डाग निघेल का तो?
पॅन्टचा कलर पण निघेल.
नको ना.
नाही
व्हाईट शर्टला घ्या ना आलं एक.
घे ना तू. तर आता कप, पहिले मला कप घ्यायचे, कप कडे जातो मी. हो बघ, हा तेच आहे, तेच आहे.
हे नाही ना ग्रीन.
आलं असताना लिहिलेलं त्यावर.
आला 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 आला.
अगं तिकडे कप नाही मिळत प्रिया. लाडोबाई, मम्मी काय ऐकत नाही आपला. <laughs> भेटले का कप फायनली?
व्हाईट हे आहेत पण कितीला आहे?
का का
एक छान आहे.
काय घ्यायचंय कोको तुला? नाही नाही, इथले पण कप तोडायला आला काय बाबा?
तो पुढे त्या साईडला
अय हिरो, हे पण तोडायचे काय तुला? अजून घेतले नाही डाडाने तुझ्या? तोडायचे?
कोणते घ्यायचे?
कप इतके महाग आहे इथे. आपल्या डीमार्टला स्वस्त, आपल्या म्हणजे डीमार्टला स्वस्त भेटतात. इथे एक कप बघा, हा एकशे तीस रुपये, हा दीडशे रुपये, हा दोनशे रुपये. बापरे, कप बशा पण महाग आहेत. सो मग आम्ही असं ठरवलं की
पिलो कवर इकडे.
होय, तू काय केलं? मी हे बघा, मला कॉफीसाठी मस्त दोन कप घेतलेत. अजून तर मोठी ट्रॉली घेतली, अजून त्याच्यात काहीच भरलं नाही. भरवायचं आहे का नाही?
नको.
दूध घ्यायचं हा.
हा
बटाटे घेतोय आता Coco. हे बघा, बघता बघता पूर्ण आता आमची ट्रॉली भरत आली. ओ व्हेरी गुड. आणि शॉपमध्ये म्हणजे भाजीपाल्याचं मार्केट बंद होतं, पण स्मार्ट बाजारमध्ये भाजीपाला भेटला थोडा का होईना. फुल ना फुलाची पाकळी घेऊन टाकतो आम्ही. चीज घेतलं ना तेच मी आणलं, तेच घेतलं मग तुझं. Coco बटाटे घ्यायचे तुला, बटाटे घ्यायचे तुला Coco. हे बघा अवकळा बघा त्याची, पूर्ण ट्रॉलीतून तिकडे जायचं तेव्हा घेतलाच. बापरे, ए फेकू नको रे दादा, असं फेकायचं नाही, ते पकडून नेतात बरं का. Coco Coco इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, मी घेऊन चाललो तुला, आता घेऊन चाललो मी तुला. जवळपास सगळी शॉपिंग झाली आहे आता. काय म्हणतात, प्रिया अजून थोडंसं भाजीपाला काउंट करते आणि Coco त्याच्या त्याच्या ओरडण्यात मग्न आहे. सगळं काही भेटलंय, काही कुठं राहिलं नाहीये. काय बटर मिल्क डाएटमध्ये काय फक्त गाजरच येतं का? मला नाही आवडत गाजर, चावायला कंटाळा येतो. काकडी घेत जाय फक्त, पण तसं पण नाही आवडत मला.
त्या दिवशी किसून दिलं होतं ना,
आणि बॉईल केलेलं तर डायरेक्ट उलटी झाली होती मला.
मग कसं देऊ? बॉईल पण केलेलं ते पण नाही आवडत
त्याच्यापेक्षा काकडीच घेत जाय ना तू. बळच का मला गाजर खाऊ घालती?
का? पण गाजर पण तुमच्या डाएट मध्ये असं थोडी असतं.
तू खाऊ घाल, तू खात जाय.
का बस झालं ना आता?
हो चला, कडाकड माझ्या हाताला चावतोय तो.
झालं ना सगळं सामान?
हे बघा, बापरे, आता स्वप्न पडलं वाटतं.
मी मी काय म्हणते, एवढं तूप घेणं गरजेचं आहे का? आपण बोईसरला गेल्यावर आपण ते डेअरीतून घेऊन येऊ ना. तर सध्या छोटं पॅकेट बरं आहे ना, काय वाटतं?
हे बघा, हे बघा, हे बघा. चल ना मग छोटं पाकिट शोध ना कुठे आहे. मला भेटलं नाही म्हणून मी ते घेतलं.
पण तिथं कंटेनर फ्री भेटले म्हणून घेतलं होतं.
ओ बापरे, हीच तर स्कीम राहते बाई लोकांची.
नको मला ते कंटेनर
मोठं कंटेनर, ते कंटेनर फ्री दिलं पण आठशे रुपयाला तूप येते.
नको, मग छोटं घ्या, आपण बोईसरला गेल्यावर घेऊ.
ठीक आहे चालेल. हे बघ, हे बघ, हे बघ, दात आले ना तर ह्या बाबाला आता लोखंड तोडायचं आहे.
चला त्याला ना काही चाटू देऊ, मागच्या इन्फेक्शन झालं होतं.
ए हिरो, नाही नाही अ, तोडशील ना बाबा आता परत. तोडायचं नाही बरं का Coco आता. कोकण तोड तोडायचं नाही.
परत तोडायचं त्याला.
अरे लांब ठेवा, थांबा.
घेऊ घेऊ तुला, घेऊ घेऊ हा? घेऊ तुला, हम्म. घेऊ तुला, घेऊ. आता मी लपतो बरं का, आता लपतो.
आ आ भूक लागली, भूक लागली, भूक लागली तुला सोनाला.
आई बोलतोय तो, आई. आई.
आ आ त्यालाच आ.